आज घेतला होता मी दिवाळीचा फराळ करायला. त्याच्या आधी सकाळी सकाळी इथे मच्छीवाला आला होता. मी मस्तपैकी कोळंबी आणि सुरमई घेतली होती, कारण की मम्मी येणार होती मला मदत करायला. मग त्यासाठी मी आधी सुकी कोळंबी बनवून घेतली आणि इथे दुसरीकडे म्हणली चला पीठ भाजायला घेऊया बेसनचं, बेसनच्या लाडूसाठी. त्यासाठी पीठ भाजत होती, तितक्यात मम्मी आली. मम्मी बोलते दे चला आता मी करते, तू जेवण वगैरे बनवून घे. मी ते मस्तपैकी मम्मीने पीठ बेसन भाजलं, त्याच्यामध्ये छान तूप घातलं, त्यात थंड झालं पिठी साखर ड्रायफ्रूट्स घातले आणि दुसरीकडे इथे मम्मी शंकरपाळ्यांचं पीठ घे मळून घेत होती. मग कारण की ते थोडा वेळ मुरत ठेवायला लागतं. मग मम्मीने पीठ वगैरे मळालं आणि इथे घेतलं होतं मम्मीने चिवडा बनवायला. त्यासाठी आधी पोहे छानपैकी भाजून घेतले आणि इथे प-, चिवडा बनवून झा रेडी झाला होता. चिवडा जास्त बनवतो कारण की माझा आणि निकेतचा चिवडा फेवरेट आहे. त्यानंतर मग इथे घेतलं होतं रव्याचे लाडू बनवायला. आधी रवा छान तुपामध्ये भाजला, त्याच्यामध्ये ओलं खोबरं, पिठी साखर, वेलची पावडर टाकून रवा बन रव्याचे लाडू बनवून घेतले. त्यानंतर घेतलं होतं करंजा करायला. सारण वगैरे सगळं रेडी करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मग ते करायला इझी जातं. मग इथे मी लाटून देत होते आणि मम्मी मस्त फ्राय वगैरे करत होती. आणि आम्ही त्यानंतर जेवण वगैरे घेतलं आणि मग घेतलं होतं शंकरपाळ्या करायला. मस्त अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या, छान लेअर पडले होते आणि खुसखुशीत पण झाल-, झाल्या होत्या. शंकरपाळ्या वगैरे झाल्या, सगळं डब ठेवलं वगैरे नीट. नंतर थोडा वेळ आम्ही आराम केला. मम्मी आणि अर्णवची मस्ती चालू होती. मम्मीने एक तर अर्णव रो नेहमी रडारड चालू असते त्या बिचाऱ्याची, कारण की त्याला तिकडेच आवडतं जास्त करून, इथे नाही आवडत. मग त्यानंतर मम्मी गेली वगैरे आणि मग मी आणि अर्णव थोडा वेळ झोपलो आणि मग इथे संध्याकाळी मस्त दिवे वगैरे लावले, रांगोळी.
मस्त अशी बाहेर रांगोळी वगैरे काढली. त्यानंतर सगळी कामं वगैरे आवरून मी आणि निकेत गेलो होतो बाहेर, थोडं काम होतं, दिवाळीची थोडी खरेदी बाकी होती ती करायला. त्यानंतर मग घरी वगैरे आलो आणि आज मी इतकी दमलेली फराळ वगैरे बनवून, म्हणून मग बाहेरूनच चायनीज आणलं होतं पार्सल. जेवलो वगैरे आणि झोपलो. असाच गेला आमचा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.